तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ते पहा आमची बाजरी आता कशी झाली, म्हणजे थोडा थोडा पाणी पडला मग त्याच्यामुळं समजा अशी झाली ती, कारण की आता पुरी वाळली ती, म्हणजे आता आपल्याला तर माहिती आहे पाण्याची किती कमतरता व्हायला, त्याच्यामुळं समजा ती वाळली. मग आता समजा सोंगावर येले, आता समजा कुठे मोठी वाळेले आणि तिकडं जास्त डाब येतं, मग तिकडं समजा पाणी म्हणजे वारं सुटलं होतं मागं. आता पाहू वारं एकदम शांत व्हायले, पण मग आता मागं पाणी सुटलं म्हणजे पाणी आलता तर समजा असं थोडी थोडी काणी झाली ती आता, कारण की किती दिवसाचा आभाळ येत होता आपल्याला तर माहिती आहे. तर आता ह्या पा एकसारखं म्हणजे पाणी पडला, म्हणजे एवढा नाही पडला, थोडाच पडला, काही जास्त पडला नव्हता, थोडा पाणी पडला. तर पाण्याचा बी व्हिडिओ म्हणजे काढायला मी आज, तुम्ही नक्की पाहते, म्हणजे मी टाकणार आहे तो किती पाणी पडला म्हणून सनी. तर घरामधूनच काढला होता मी, कारण की पाणी जास्त जोरात चालू होत त्याच्यामुळं. ते पहा आता बाजरी पुरी वाळून गेली. आणि आमच्या पपयाला पहा म्हणजे असे वेगळे वेगळे पपई आले बरं. पहिल्यानं म्हणजे त्याला ना असे वेगळे फुलं लागेल होते, पण मग आता हे पहा कुठे गेलं हे पहा, म्हणजे आपले असं तुम्हाला तर वाटत ना, हे पहा पाहिलं कधी ना आता कोणी म्हणून समजा आंबाशी देव असं दिसू राहिलं, डायरेक्ट आंब्यावानी दिसू राहिला, म्हणजे पपायास आंब्यावानी दिसू राहिला पुरा. म्हणजे त्याला जास्त काही लागले नाही बरं, दोनच लागले हे पहा, दोनच लागेले. पण मग हे पहा हे झाड आहे ना, तर याला पहा हे पहा कशी वेगळे म्हणजे असे खोडाला खेटून गेले ते. आणि याला आहे तर समजा असे समजा हे असे आंब्यावानी येले पुरे. तर तुम्ही असं लांबून कधी पाहिलं तर असं आपल्याला वाटतं आंबाशे का नु असं दिसू राहिलं ना. आता आंबे बी येऊ राहिले थोडे थोडे, म्हणजे झाडाला येले. तर आता हे पहा या आंब्यावानी म्हणजे शेम आंब्यावानी पपाया आला ह्यो. म्हणजे असा पपाया मी पहिल्यांदा पाहिला आणि ते झाड बी पहिल्यांदाच उगलं, कारण की ज्या वेळेस समजा हे आलतं ना तर हे पहा त्याला कशा असं दोऱ्यावानी आलतं ते, म्हणजे असं आपलं पपायाच्या झाडाला कसं राहतं असं खेटून राहतं. पण मग हे पहा हे असं म्हणजे पपई असे वेगळे आले त्याला, समजा आपल्या याच्यावानी आले आंब्यावानी आले. आणि हे झाडाला आहे ना तर हे पहा याला कसं खेटून येले एकदम. पण मग याला आहे तर समजा असं आंब्यावानी येले पपई, म्हणजे पहिले बार अशी पपई पाहिले मी, कारण की अशी पपई मी पाहिलेच नव्हते म्हणजे असं. आणि त्याची फुलं आहे ना आपले असे जाईचे फुलावानी येले ते छोटे छोटे, आणि आपले पपईचे फुलं आहेत अशी मोठं मोठं येत्या. पण मग हे तर असं समजा जाईच्या झाडावर आलं तर म्हणजे फुलं आणि असे फाट्या फाट्या येलं होते त्याला, तर असं वाटेनी समजा याला पपई. पण मग काय माहिती दोन लागले त्याला कसे तरी, पण मग वेगळेच लागले. मला तर वाटलं नसलं म्हणजे वाटलंच नव्हतं त्याला पपई येईन म्हणून सनी. पण मग आता लागले इकून तिकून दोन लागेले, तर हे बा तुम्हाला दिसत असेल म्हणजे असे वेगळे वेगळेच वाटू राहिले ते, म्हणजे आंब्यावानी वाटू राहिले. असं लांबून पाहिलं तर कोणी म्हणून कैरीचे असं दिसतं ते.
आंब्याच्या कैरीवाणी. आणि ते काय झालं होतं, म्हणजे दोन झाडं पावसाळ्यात उगेल होते ते, तर हे दोन झाडं उगले होते. तर मग निंदाच्या टायमाला इथे तुम्हाला दिसत असेल हे बा बाजरी पेरेले. तर मग आम्ही कपाशीच्या वावरात बाजरी पेरेली ती, तर कपाशी उपटून लावेले. तर समजा तिथं इथं असं समजा ते झाडं ना आता पपई खायला होते, तर मग समजा त्याचं हे उगलं होतं, म्हणजे बी पडलं होतं, तर मग समजा ते उगलं. तर मग असं वाटलं उगेले तर राहू द्या बा, आपण एवढं लावतो झाडं, तर मग समजा हे असं त्याच्या मतानं उगलं होतं. तर मग असं वाटलं होतं आम्हाला राहू द्या म्हणून सनी आम्ही काही उपटलं नाही ते झाडं, मग तसेच राहिले असं वाटलं. कारण की 12 महिन्याचेच झाड आहे बरं ते, जास्त काही मोठाले नाही, लहान लहानच झाड आहे. पण मग पपईना लवकर येते ना, आपल्याला तर माहिती लवकर येते ते. तर मग आता 5-6 महिने समजा 5 म्हणजे याच्यामध्ये उगलं होते पावसाळ्यामध्ये, तर 6-7 महिन्याची झाडं व्हायले ते आता. पावसाळ्यापासून जर धरलं तर मग लहान लहान कलमा राहते आणि ते आता उगायलाच किती दिवस लागत्या. तर मग उगले तर मग असं वाटलं आम्हाला समजा तसंच ठेवा झाडं. तर मग आम्ही काही त्याला तोडले न, म्हणजे उपटलं नाही झाडं, व्यापा घरापाशीच तुम्हाला दिसतच असेल, घरापाशीच होते. तर मग आम्ही तसंच राहू दिले समजा. तर मग आता समजा केवढाले झाले ते हे पा तुम्हाला दिसत असेल. तर पहिली बार फुलं लागले ना, मला असं वाटलं किती भारी फुलं लागले, म्हणजे वेगळे वेगळे लागले बा फुलं. तर याला पपई येतील, पण पपई म्हणजे लय दिवसाच्या बाद आले, त्याला तर गॅरंटी नव्हती येईन म्हणून. पण मग त्याला आले आता, तर हे पा म्हणजे असं आंब्यावानी आले डायरेक्ट ते. तर मी पहिली बार पाहिले, तर मला तुम्हाला वाटलं दावा म्हणून सनी, कारण की मला वाटलं ज्यावेळेस लागले होते ना, तर मला वाटलं समजा ऊन आता आपल्याला तर माहिती आहे किती ऊन पडू राहिलं, तर आता समजा इतकं आभाळ येले, तर आभाळ येले, हे पहा आभाळ येले समजा. तर 5-6 दिवसाच येत होतं, तर आज थोडा पाणी बी पडा, म्हणजे इतका बी काही पडला नाही, थोडासा कस पाणी पडा, एवढा जास्त पडला नाही. तर ते काय झालं, तर ते तिकडे काय झालं, तिकडे जास्त मोठाली म्हणजे तिकडे थोडा डाब येतं, मग तिकडे जास्त मोठाली बाजरी व्हायले, तर मग ती काय झाली, तर पडली होती ती बाजरी. तर ती तिकडे जास्त मोठाली होती आणि आता त्याच्यावर चिमण्या ती इतके येऊन बसून राहिल्या ना एकसारख्या. तुम्हाला दावते मी जवळून सनी. म्हणजे काय झालं इकडं थोडं तुम्हाला तर माहिती आहे आता पाण्याची कमतरता असल्यामुळं समजा हे होतं. तर ह्या पाच चिमण्या बी म्हणजे चिमण्या इतकं बसेल राहते, ह्या बा खाल्ले त्याच्यामधले दाणे, पण आम्ही काही उठवलं नव्हत्या बरं, कारण की बिचाऱ्या त्या बी काय खाती ना. आता समजा आपण पेरतो वावरामध्ये तर त्या थोड्याफार खात्या, तर त्याला उठवलं नाही पाहिजे मग तर म्हणणे, कारण की आम्ही कधीच उठवत नाही चिमण्याला, कारण की त्याच्या नशिबानं आपल्याला म्हणजे त्यानं जर खाल्लं तर आपल्या नशिबानं समजा त्याच्या आशीर्वादानं आपल्याला भरपूर भेटतं असं राहतं. कारण की त्याचा आशीर्वाद लय मोठा राहतो, माणसापेक्षा त्याचा आशीर्वाद कामा येतो चिमण्याचं. ते त्याला उठवलं तर कसं राहतं, चांगलं नाही वाटत ते. आणि बिचारे एवढू एवढू जर राहत्या पण मग खात्या त्या, तर चांगलं वाटतं त्यानं खाल्लं की. कारण की आपा तुम्हाला दावलं म्या, कारण की बसेल असताना दावाला काय होतं त्या समजा उडून जात्या, तर त्याच्यामुळं समजा आपल्याला कसं वाटतं त्या उठेला म्हणजे उठून पळून जाते ते माणसाचा आवाज ऐकून सनी. हे पा घराजवळच आहे, लांब बी नाही आहे. तर इथे जवळच बाजरी. तर समजा हे पा इथे ह्या जाळ्या दिसते तुम्हाला, तर ह्या जाळ्यावर त्या येऊन बसत्या आणि समजा वरच्यात येत्या आणि वरच्यात समजा इथे वाट बी समजा आम्ही इकडे जातो येतो तर त्या हाळे तिकडं, तर मग समजा पाण्याला जाणं येणं लागतं, तर समजा मग इथूनच जातो. तर समजा ते तिथून सनी येऊन सनी बसत्या, पण मग माणूस आला तर त्या उठून जात्या. त्याच्यामुळे मी आता याचा काही व्हिडिओ काढला नाही आता लोक. समजा एखाद्या टायमाला चान्स भेटला तर काढीन मी, कारण की त्या उडून जायचे ना, मी व्हिडिओ काढत नाही त्याचा. तर ह्या पहा अशा खाऊ राहिल्या त्या आता. पण मग त्याच्या आशीर्वादानं आपल्याला भरपूर मिळतं, तसं काही नाही, त्यानं खाल्ल्यानं काही कमी पडत नाही आपल्या इथे, असं राहतं ते. आणि त्याला बी आता काही राहील नाही खायला, आता उठून पळायला ते मी बोलत होते तर. आणि आता समजा थोडा थोडा पाणी बी पडला आमच्या इकडं, तर पाणी काही जास्त पडला नाही, थोडाच पडला, एवढा बी काही पडला नाही समजा. तर काही काहीकडे गारपीट ते झाली, पण मग आमच्याकडे काही गारपीट झाली नाही अजून, कारण की मागच्या वर्षी झाली ती बरं, मागच्या वर्षी पडल्या होत्या गारा, पण ह्या वर्षी काही गारा पडल्या नाही. तर थोडाच पाणी पडा, पण काय सांगा येईन तर या म्हणजे रातचा बी येऊ शकतो, कारण की आता वारं एकदम शांत व्हायले आणि पुन्हा आभाळ बी तर इतकं येले, म्हणजे तिकडे गरजू राहिला अजून, तर इकडे बी अशी शक्यता आहे समजा येईन बी, त्याचं काय पाहिलं असं राहायचं वरच्या येऊन जातो, कारण की इतकं आभाळ येत होतं ना, तर असं वाटेच नाही पाणी पडेल म्हणून. पण मग आज पडा इतक्या दिवसानंतर, म्हणजे किती दिवसाचा आभाळ येत होतं, पण मग पाणी काही पडतच नव्हतं, असं वाटेच नाही पाणी येईन म्हणून, कारण की आभाळ समजा जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये बी भरपूर आभाळ आलं, पण मग पाणी तर काही पडला नव्हता. पण मग आता ह्या वर्षी काय झालं, पाणी पडला म्हणजे पहिला पाणी पडला ह्यो आमच्याकडे ह्या वर्षीचा, म्हणजे उन्हाळ्यामध्ये, कारण की मागाल्या वर्षी तर लय पाणी चालू होता, तर ह्या वर्षी पहिल्यांदा पडला पाणी. तर ह्या बाजरी अशी आली आता, म्हणजे वाळू राहिली ती आता, कारण की भरपूर दिवस 3 जानेवारीला पेरेल होती, मी आता तुम्हाला सांगितलं होतं कापाशी उपटून पेरेल होती आम्ही बाजरी. तर समजा आता सोंगावर अशी येली ती, समजा वाळू राहिली, इकडं जास्त वाळली, कारण की तिकडं वाळेल नाही आहे, तिकडं थोडा डाव येतं, मग समजा आपलं खालीवर वावर राहतच ना, तर तिकडं जास्त वाळेल आहे, इकडं समजा इकडं जास्त वाळली, तिकडे वाळेल नाही, तिकडं थोडी हिरवी आहे. तर पण मग आता सोंगणंच लागन ती, मग त्याच्यामध्ये आता इतकं आभाळ येऊ राहिलं, शितोडी बी येऊ राहिली, म्हणजे आज थोडं जास्तच पडलं इतक्या दिवसानंतर, कारण की पहिले जास्त आभाळ येत होतं, पण मग पाणी पडत नव्हता. तर आता पाणी पडला त्याच्यामध्ये, तर अजून बी आभाळ गरजू राहिलं. तर हे पा, तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.